नमस्कार मंडळी, स्वर्गनगरी कोकणातून कोकणकर आरजीसोबत आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आता बघा जंगलात आहे आणि थंबनेल बघून व्हिडिओ कशाबद्दल तुम्हाला समजलं असेल. आता आम्ही चाललो आहे Ukshi Ranpat धबधब्यावरती, जो आहे कोकण रेल्वेच्या बाजूने तुम्हाला दिसतो कधी आलात तर त्या धबधब्यावरती आत्ता आम्ही जाणार आहोत. माझ्यासोबत सुमेध आहे, ड्रोनवाला सुमेध, आणि हे सगळे मित्रमंडळी भेटलेत नवीनच. बा, तुझं नाव काय आणि तुझं?
आराध्य. ऋषभ.
ऋषभ. आणि यांचे सगळे पूर्ण फॅमिलीच आहे आलेली दुकानातल्या.
फॅमिली नाही, दुकानातले काय आहेत.
ओके, सगळे त्यांचे मित्रमंडळीच आहे आणि आपल्यासोबत जॉईन झालेत आज. इथून कुठून आहात रे?
रत्नागिरीतून.
रत्नागिरीतून आलेत ते, आपले गाववालेच आहेत, काय नाही.
हम्म.
तर चला आता आपण धबधब्यावरती जाऊया. आवाज येतोय खालून, पाणी किती आहे ते खाली गेल्यावरती समजेल. सो मग इथून खाली जायचं आपल्याला. हां हां, चप्पल काढून जा, तुम्हाला पण घेणार नाही. बघा सगळेजण आहे, सगळ्यांना घेऊया. सावकाश सावकाश काही
यांना कट करा पहिले.
सुम्या सावकाश चल. आणि गाणे बिणे वाजवतात आहे खाली. आणि बहुतेकशे पर्यटक इकडे येतात, काही काही जणांना रस्ता पण माहीत नाही.
इथून कोण पडलं ना हॉस्पिटलमध्ये डायरेक्ट.
रस्ता पण जरा बघा कसा आहे. वाट वरती येतात आहे की खाली जातात आहे. हे तर स्पीकर घेऊनच आलेत पाय. हां, आपल्या पुढं पण अर्धे चालतात आहेत. बहुतेकशे जण आहे ना रेल्वेमधून बघतात आणि मग येतात रील्स वगैरे बघ बघा.
माझ्या हातात पकडतो नाही.
सावकाश सावकाश
ऋषभ भीती नव्हती काय? भीती नव्हती तुझे? काय त्यांनी भीती नव्हती काय? मी एवढं सांगू शकतो.
सावकाश सावकाश कधी आलात तर खाली.
टाकून दिले त्यांनी.
आपल्याला एक ग्रुप जॉईन झाला आहे रत्नागिरीचा. चलो चलो, असं वाटतं आम्ही ग्रुप घेऊन आलोय दोघे जण. हां हां हे सगळे आम्हाला भेटले वरती नव्या पाट्याच्या खाली. तर विचारलं मी रानपाट धबधबा कुठे आहे म्हणून, तर आम्ही आलो त्यांना घेऊन सोबत. आमच्या पुढे भरपूर जण आहे आणि आज रविवार आहे, तर रविवारचे पब्लिक जास्तच असतं.
भूक लागली नक्की.
नाही.
नाव टाकून दे खाली ह्याच्यावर, नंतर राहील ना नाव तर.
जरा मला भूक लागली
भूक लागली मला. नाही, दुपारचं नाही जेवायचं.
नक्की. तू जेवलेली आहेस, आम्ही जेवलेलं नाही.
मी कुठे जेवली? मी एक भाकरी सगळं सगळं चाललं का?
लास्ट
दहा ते पंधरा सबस्क्रायबर वाढणार आहेत माझे आता.
एक किलोमीटर असेल ना?
हां, एका आला आता समोर. कुठचे तुम्ही? तुम्ही कुठचे? रत्नागिरीचे ना? चला. आवाज बघा, जवळ जवळ आहात ना तसा आवाज जास्त येऊ लागला, पाणी जोरात पडते,
अरे तुम्ही गावले नसते तर आम्हाला हा गावलाच नसता धबधबा.
लाईन लागले. <laughs>
आम्ही त्या नदीच्या पुलावर तिथे आंघोळ करून गेलो असतो.
काय बोलताय?
मग काय करणार आम्ही कुठपर्यंत आलेलो.
नाही, एवढ्या जवळ आलात नाही तुम्ही, निघालात म्हणजे काय.
आम्ही चाललो होतो वापस, तुम्ही आले म्हणून आलो आम्ही.
<laughs> तर समोर बघा पुढे गेलात की.
मला हा लोकेशनला चांगल्या हायवेला पाहिजे होता, मजा आली असती.
हो, इकडून अंतर जास्त आहे ना,
हजारो लोक आले, हजारो लोक आले असते.
भरपूर लोक आले असते, पण हे अंतर जास्त आहे इकडं आणि जंगल जंगल आहे ना.
हे खाली एवढं लांब एवढं लांब फॅमिलीवाले येऊच नाही शकत, खाली मुलं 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 मुली.
नाही नाही येऊ शकत. तर मंडळी फायनली समोर बघा, थोडं जंगल आहे ते इग्नोर करा, गर्दी पण बरीच आहे आज.
इधर देखो, इधर ये ये इधर पाव मत डालो.
लोकांना रेल्वेत ना जर पायी गेलो ना आपण तरी आपण लवकर पोहोचणार रेल्वे स्टेशनला.
अरे समोरचा नजारा बघा, जन्नत. इकडे कोकण रेल्वेचा ब्रिज आहे, भुयार आहे दोन्ही साईडला. आणि मध्येच कधी तुम्ही चुकून बघितलं असेल ना तर इकडं समोर धबधबा आहे.
तरी पण पाणी कमीच आहे अजून. हां, ह्याच्यापेक्षा जास्त पाणी असतं.
इथं असलं तरी सगळं गारठा येतो कोकणाला.
हां, इकडं पूर्ण वाफा मारतात. गेल्या वर्षी आलो होतो ना, तिथं उभे होतो आम्ही ब्रिजवरती. जन्नत जन्नत. बघा समोर कसा पडतोय धबधब्याचं पाणी. आता वाफ येऊ लागली इथं. समोर बघा Ukshi Ranpat धबधबा. तरी यावर्षी पाणी कमीच आहे. त्यांचं फोटोशूट चाललंय इथं. खूप सारे पब्लिक येतं इथं. बघा, पाणी कमी असतं ना तेव्हा आम्ही तिकडे जातो खाली, इथंच भिजायला होतं. आडवा कर आडवा. सुम्या शूट करतोय धबधबा. आम्ही आपला आमचाच फोटो काढतोय दोघं. ग्रुप आला होता तो गेला. हा वेळ म्हणतात अजून.
तिकडनं घेऊन ये काय.
हा मग चालेल.
हा
हां, समोर बघा रेल्वेचा ट्रॅक आहे. त्यांना विचारलं ट्रेन कधी आहे, ते बोलतात ट्रेन लेट आहे ट्रेनला. तेव्हा म्हटलं मग इथं जाऊन फोटो काढूया.
काय कुठं माहिती का हे?
हे बघा समोर. हा मंडळी काही धबधब्यावर येताना काय वाटत नाही, पण जाता वेळी दम लागतो. आणि जंगल जंगल आहे सगळे, चारी बाजून झाडच झाड आहेत. आलात ना कधी तर नीट या आणि काळजी घ्या. हा बघा इथं हे पण आहे आडवं पडलेला झाड, गेल्या वर्षीपासून होता वाटतं इथे. मस्तपैकी हिरवगार जंगल आहे, पण एकटं येऊ नका. शेर अकेला आता आहे ना, शे वाघ वा वाघ वाघ झोपला आहे घरी, आमचा वाघ घरी झोपला आहे. तर आता आम्ही घरी चाललो, दोघं चालवतो आम्ही. आणि तो ग्रुप आमचा नव्हता, ते सगळे रत्नागिरीचेच होते आपल्या. तर जाम दम लागला आहे आम्हाला, अक्षरशः घामटा निघाला आहे. खाली जाता वेळी काय वाटत नाही, पण वरती यायचं म्हणजे जाम बेकार. पावला बघा कशी मागं येत आहे ती, बेकार बेकार. इकडचे कोण आले असतील ना त्यांना माहिती असेल चांगलंच कसं आहे ते. जाता वेळी काय वाटणार नाही, हसत हसत जाल, पण जाता येता वेळीवरती दम धरत या. तर मंडळी रविवारी आम्ही धबधब्यावरती गेलो होतो, Ukshi Ranpat धबधबा सगळ्यांना माहिती असेल, जो की तुम्ही ट्रेनमधून गेलात कधी तर तुम्हाला बाजूलाच दिसतो, ट्रेनच्या पटरीच्या बाजूलाच. पण ट्रेनमधून गेला तर पटकन ट्रेन जाते, समजत येत नाही. तिकडे गेलो होतो, तर त्याचा व्हिडिओ पूर्ण बघितला असेल, व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आणि चॅनलवर नाही तर चॅनल सबस्क्राईब करा. इथं आजी आहे, बडबडते मला,
बडबडते नाही तर काय, कामाला जायचं.
कामालाच गेलो होतो आता.
किती लावल्या?
हां लावलेल्या दोन आणि मग दाढ वाढतात आहे.
किती पुऱ्या झाल्या? हम्म.
तर मागचा व्हिडिओ आहे आणि आजचा व्हिडिओमध्ये म्हणजे याच्या पुढचा व्हिडिओ असेल तो लावणीचा असेल. लावणी लावायला गेलो होतो ना, हा व्हिडिओ संपवला नव्हता, तर व्हिडिओमधलं संपूया. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आणि पाऊस नाही अजिबात, त्याच्यामुळे मग नाही का येऊन जाऊन आहे, साठवून गाठवून लावणी लावतात सगळेजण.
पाऊस नाही हा येतो ना.
तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आणि याच्या पुढचा व्हिडिओ बघा जो भात लावणीचा असेल, आणि गमतीशीर गप्पा बघा शेतावरच्या. तर चला टाटा बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. लगे रहो कोकणकर आरजी के साथ, थेट स्वर्गनगरी कोकणातून सगळ्यांना घर बसल्या कोकण दर्शन.